सो तुम्हाला इकडे लाकडाची भांडी सुद्धा मिळणार आहेत, जसं की पोळपाट झालं, लाटणं झालं. तुम्हाला जर चमचे हवे असतील, पलटणी हवी असेल तर त्या सगळ्या गोष्टी सुद्धा इथे लाकडाच्या मिळतात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला घर उपयोगी वस्तूंचं सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. स्वस्त मस्त दरात घर उपयोगी वस्तू कुठे मिळतात तर ते मिळतात Crawford Marketमध्ये. याआधी मी तुम्हाला तसे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि आज मी तुम्हाला एक असं दुकान एक्सप्लोअर करणार आहे ज्यांच्याकडे ना घर उपयोगी वस्तूंचं सुंदर आणि स्वस्त कलेक्शन आहे. आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. तर इथे तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे प्रिन्स कलेक्शन दुकानात आणि प्रिन्स कलेक्शन दुकानात तुम्ही आलात की शॉप नंबर एकतीस kitchen garden lane, kitchen garden लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे. आणि किचन गार्डनमध्ये तुम्ही त्या लेनमध्ये तुम्ही आलात ना की तुम्हाला कृष्णा एंटरप्राइजेस हे दुकान दिसणार माझ्या लेफ्ट हँड साईडला आणि अगदी त्याच्या राईट हँड साईडला हे प्रिन्स कलेक्शन असं दुकान आहे. जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही गुगल मॅप्सचा वापर करू शकता आणि तुम्ही मॅप लावून सुद्धा या दुकानात पोहोचू शकतात. आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला तर आता मी प्रिन्स कलेक्शन या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत या दुकानातला आरिफ आहे आणि तो मला हा हे दुकान सगळं एक्सप्लोअर करणार आहे. आरिफ, खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे, घर उपयोगी वस्तू आहे तिथे. सो आपण सुरुवात इथून करूयात की इथून करूयात सांगशील? ठीक आहे, चालेल, आपण इथून करूयात सुरुवात. आणि इथे ना मला खूप सुंदर असं कलेक्शन दिसतंय काय काय आणि सगळ्यात महत्वाचं इकडे ओनर आहेत शॉपचे आणि त्यांनी खूप मस्त असं सहकार्य केलेलं आहे. तर तुमचंही खूप खूप स्वागत Lokmat Sakhiमध्ये. आणि छान गोष्टी दिसतात मला या दुकानात, सगळ्यात म्हणजे स्वस्त मस्त दरात होलसेल प्राइस रेंजमध्ये रिटेल पण तुम्ही खरेदी करू शकता. तो खूप सुंदर दिसतात काय काय गोष्टी आपल्याला. घरी उपयोगी वस्तू म्हणजे आपण आता जर तुम्हाला असा स्लायझर हवा असेल तर याची काय किंमत आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. ओके, वा, स्वस्त मस्त दरात मिळतंय सगळं इथे. आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्हाला फटफट यूज होऊ शकतात. जर तुम्हाला असं काही होल्डर हवा असेल, टॉयलेट रोल होल्डर हवा असेल तर तो सुद्धा आहे. याची काय प्राइस आहे? दीडशे रुपये. मस्त. आणि हे काय आहे? टूथब्रश ठेवू शकतो का त्यामध्ये? वा, असं छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि हे सगळं
आईस क्यूब आहे.
आईस क्यूब्स आहेत. वाव, हे किती सुंदर आईस क्यूब्स आहेत, आपण बघू शकतो. फ्रुट्स आहेत यामध्ये. ओके, सो साबण ठेवण्यासाठीच हा होल्डर आहे आणि ह्याची प्राइस दीडशे रुपये आहे. किती सुंदर आहे हे. ह्याच्यावर आपण गरम टोप वगैरे असतील ना तर ते ठेवू शकतो. बऱ्याचदा आपण स्टीलचं वापरतो, पण जर तुम्हाला लाकडामध्ये हवं असेल तर लाकडामध्ये सुद्धा आहे. वाव, हे पण आहे का सेम? कितीला आहे हे? नव्वद रुपयेला.
हे नब्बे रुपये, हे एकशे एकशे दहा रुपये.
आणि हे
हे एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये. वा, मस्त. आणि याचबरोबर इथे चमचे आणि भांडी सुद्धा मला दिसत आहेत. पण सगळ्यात महत्वाचं मला यांच्याकडचं आवडलेलं ते म्हणजे लहान मुलांच्या कंपास कंपास बॉक्स किंवा जर तुम्हाला डबे हवे असतील लहान मुलांच्या कार्टून प्रिंट्समध्ये तर ते सुद्धा आहेत. कंपास बॉक्सचं आपण सुंदर कलेक्शन बघतो इकडे. सो इथे बघा किती सुंदर सुंदर कार्स कार मध्ये कंपास बॉक्स आहे. याचबरोबर मुलांना आवडणार आहेत. फोन आहे ना हा?
हा शंभर रुपयाला आहे.
ओके, कंपास बॉक्स शंभर रुपयाला आहे आणि हा पण हंड्रेड रुपीजला आहे. सो सुंदर आहे आणि मुलींचे सुद्धा भरपूर कलेक्शन आहे. याचबरोबर तुम्हाला कॉइन बॉक्स जमा करण्यासाठी जर बॉक्स हवा असेल, पैसे जमा करण्यासाठी बॉक्स हवा असेल तर पिगी बँक सुद्धा यांच्याकडे आहे. आणि याची काय प्राइस आहे?
दोनशे.
दोनशे रुपये. सो आपण कंपास बॉक्स बघू शकतो आणि कंपास बॉक्सचं सुद्धा सुंदर कलेक्शन आहे. युनिकॉर्न आहे याच्यावर. काय प्राइस रेंज आहे याची?
हा दीडशेला आहे. याच्यामध्ये एक कंपास और आहे, आतमध्ये एक पण आहे.
आतमध्ये आहे का? ओके, वा, सुंदर आहे ना. म्हणजे तुम्हाला
हे बघा, हे याच्यामध्ये
हम्म ह्याच्यामध्ये अजून एक कंपास बॉक्स मिळणार आहे का?
हे बघा
वाव, किती क्यूट आहे आणि छोटीशी. याच्यामध्ये तुम्ही पेन्सिल वगैरे ठेवू शकता. आणि खाली सुद्धा मस्त असं स्पेस दिलेला आहे. त्याचबरोबर इथे मुलींसाठीच खूप सुंदर असं कंपास बॉक्सचं कलेक्शन आहे. वा, बघू शकतो की किती छान छान असं कलेक्शन यांच्याकडे. आपण ओपन करून बघूयात एक. सो आपण अशी कंपास बॉक्स बघितली. वा, याची काय प्राइस आहे?
दीडशे.
दीडशे रुपये. सो याचबरोबर ना ह्या सुद्धा वेगळ्या प्रिंटमध्ये जर तुम्हाला पेन्सिल बॉक्स हवा असेल ना तर हे पेन्सिल बॉक्स अवेलेबल आहेत यांच्याकडे. आणि प्रत्येक कार्टूनमध्ये जसं की आता आपण युनिकॉर्नमध्ये बघितलं तसं मिकी माऊसमध्ये सुद्धा आहे. जर तुम्हाला फुटबॉल वगैरे म्हणजे मुलांना द्यायचे असेल तर हे सुद्धा आहे. डोरेमॉन डोरेमॉनचे सुद्धा कंपास बॉक्स खूप सुंदर आहे. वरती आपण बघितलं तर खूप सुंदर सुंदर आहेत आणि हे मुलांना खूप आकर्षक करतात अशा कंपास बॉक्स. तुम्ही कोणाला तरी गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकतात लहान मुलांना. दिसायला पण छान आणि देणाऱ्या देणाराही देणाऱ्याला खूप छान आणि घेणाऱ्यालाही मस्त वाटलं. वाव, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हे अडीचशेला.
अडीचशेला आहे. ओके. आणि ती एक कारवाली आपण बघू शकतो का?
हा
कार कारवाली मागची. हा, सो असं काहीतरी कारमध्ये तुम्हाला द्यायचं असेल ना तर कारमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण लहान मुलांना कार खूप आवडतात, गाड्यांची खूप आवड असते लहानपणी.
त्याच्यामध्ये टॅब पण टाकू शकतो तुम्ही.
वाव, कितीला ही?
हे दोनशेला.
वाव, खूप सुंदर आहे. वा, ती सुंदर आहे ही.
दोनशेला आहे फक्त आणि किती छान आहे, म्हणजे कोणाला तरी गिफ्ट द्यायला किती छान आहे ना. म्हणजे अ, छान छान कंपास बॉक्स आपण इथे बघितलेले आहेत. तर आता माझ्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघितलात ना तर आपण इकडे जाऊयात थोडंसं मागे आणि मागे जाऊन आपण अ, इथून पण स्टार्ट करूयात. सो इथे छान छान बॉटल्स सुद्धा आहेत. अ, कोणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर याला अशा बॉटल्स आहेत, तुम्ही बॉटल म्हणून पण यूज करू शकता किंवा तुम्हाला दूध वगैरे प्यायचं असेल, कॉफी वगैरे प्यायची असेल तर तुम्ही तो यूज करू शकता. याचबरोबर इथे ना ब्रश स्टँड सुद्धा आहे आणि असं क्यूट क्यूट ब्रश स्टँड आहेत इथे. लेफ्ट हँड साईडला बघितलं तर डिस्पेन्सर आहेत खूप. अ, जर तुम्हाला हँडवॉश वगैरे ठेवायचं असेल तर ते सुद्धा आहे. त्याचबरोबर इथे आहे ना लेफ्ट हँड साईडला माझ्या हे काय आहे, ओव्हनचे भा ओव्हनची भांडी आहेत, बनवू शकतो.
ओव्हनचे केक वेक काय पण तुम्ही बनवू शकतो.
ओके. सो आणि याचबरोबर इथे तुम्हाला अ, काही बरण्या वगैरे हव्या असतील छोट्या तर त्या सुद्धा आहेत. सो तुम्हाला भांडी भांड्याचं साबण ठेवण्यासाठी हे आहे आणि याचबरोबर तुम्ही ना अ, विमचं लिक्विड वगैरे टाकू शकता.
लिक्विड टाकून
सो ते लिक्विड टाकल्यानंतर तुम्हाला एकच कितीला आहे हे?
शंभरला.
शंभर रुपयाला आहे. वाव, खूप सुंदर आहे. आणि जर तुम्हाला अ,
हँडवॉश पाहिजे तो दिवालवाली हँडवॉश.
हम्म, तर हे डिस्पेन्सर सुद्धा आहे तिथे. आणि जर तुम्हाला ऑइलसाठी पाय- काही हवं असेल ना, ऑइल ठेवायचं तर ते सुद्धा आहे इथे. आणि याचबरोबर चॉपरचे भरपूर ऑप्शन आहेत माझ्या इथे मागे. इथे पण लेफ्ट हँड साईडला साबण ठेवण्याचे सेट्स आहेत. हे तुम्ही गिफ्ट म्हणून सुद्धा कोणाला तरी देऊ शकता. खूप सुंदर ऑप्शन आहे हा गिफ्ट देण्यासाठी. सो तुम्हाला इकडे लाकडाची भांडी सुद्धा मिळणार आहेत, जसं की पोळपाट झालं, लाटणं झालं. तुम्हाला जर चमचे हवे असतील, अ, पलटणी हवी असेल तर त्या सगळ्या गोष्टी सुद्धा इथे लाकडाच्या मिळतात. सो इथे अ, खूप साऱ्या गोष्टी एकाच दुकानात मिळतात.
स्टीलची भी है.
स्टीलची भांडी सुद्धा आहेत का तुमच्याकडे?
स्टीलची चम्मच नाही, चम्मच है.
ओके. सो स्टीलची भांडी सुद्धा आहेत. आता आपण इथे लेफ्ट हँड साईडला बघितलं की स्टीलची भांडी सुद्धा दिसत आहेत, जसं की चमच्याचा स्टँड झाला. त्याचबरोबर इथे अ, छान तुम्हाला जसं काचेचं अ, कासव हवं असेल तर ते सुद्धा आहे इथे. आणि याचबरोबर इथे काचेची भांडी आहेत. वर आपण बघितलं तर प्लास्टिकमध्ये तुम्हाला हवं असेल काही डब्बे वगैरे तर ते
काचसारखे दिसते. सगळे काचसारखे दिस- दिसते.
काच आहे का ती?
नाही, हाय प्लास्टिक पण काचसारखं दिसते.
प्लास्टिक काच सारखं दिसतं. ओके. तर इथे तुम्हाला हँडवॉश डिस्पेन्सर हवा असेल ना तर ते सुद्धा इथे आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईनचे आहेत इथे, स्टीलचे आहेत हे. हे बघा, ह्याची काय प्राइस आहे?
साडेतीनशे सिरामिकला आहे.
साडेतीनशे. ओके. सो आपण पुढे जाऊयात आणि पुढे बघितलं तर आपल्याला प्लास्टिकमध्ये जर तुम्हाला बकेट वगैरे जरी हवे असेल ना तर त्या सुद्धा मिळतात इथे. आणि इथे ह्यांचं होलसेल आणि रिटेल दुकान आहे. सो तुम्हाला होलसेलमध्ये जरी अ, तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर होलसेलमध्ये सुद्धा रेटमध्ये सुद्धा तुम्हाला इकडे गोष्टी मिळतात. त्यात जर तुम्हाला रिटेलमध्ये सुद्धा इथे मिळतात, एखाद दोन गोष्टी हव्या असतील तर त्या सुद्धा मिळतात आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. बाहेर जी गोष्ट तुम्हाला चारशेला मिळते ती इथे दोनशेला मिळते. आता आपण इकडे बॉटल्सच्या ऑप्शन्स बघूया. इथे खूप सुंदर सुंदर बॉटल्स आहेत कार्टून प्रिंट्समध्ये. काय प्राइस आहे ह्याची?
लॉक आहे.
हे अडीचशेला आहे, तीनशेला रिटेलमध्ये भेटणार.
ओके, अडीचशेला तीनशेला रिटेलमध्ये मिळणार. वा.
होलसेल.
याचबरोबर इथे सुद्धा खूप छान छान कार्टून प्रिंटच्या बॉटल्स आहेत, किती छान आहेत. आणि खूप सारे lunch box आहेत इथे. लंच बॉक्सचं खूप मोठं इथे कलेक्शन आहे आणि तुम्हाला हवा तो lunch box स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे. इथे खूप सारे lunch boxes आहेत, मार्वलमध्ये तुम्हाला मिळणार आहे इथे. याचबरोबर डिझनीचे खूप सारे प्रिंट आहेत, म्हणजे जसं की तुम्हाला डिझनी मिकी माऊसमध्ये काही हवं असेल तर ते सुद्धा मिळणार आहे. आणि lunch box, वॉटर बॉटल हे यांची स्पेशालिटी आहे. तर तुम्हाला इथे बॉटलचं कलेक्शन हवं असेल ना तर बॉटलचं सुद्धा माझ्या मागे खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि तिथे सगळं तुम्हाला थर्मल्स थर्मास बॉटलसुद्धा मिळणार आहेत. याचबरोबर त्या बॉटल आहे ना चोवीस तास थंड आणि चोवीस तास गरम पाणी राहतं त्या बॉटल्समध्ये. प्लास्टिकमध्ये हव्या असतील तर पास प्लास्टिकमध्ये सुद्धा आहेत, काचेच्या बॉटल्स आहेत तर काचेच्या पण आहेत आणि स्टीलमध्ये सुद्धा बॉटल आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत. लाकडाची भांडी सुद्धा मिळतात इथे. प्लास्टिक, लाकूड, स्टील आणि काच ह्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. काचेच्या भांडी सुद्धा मिळतात. खूप छान दुकान आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. नक्की इथे व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.